मी सर्व लोकांना सलाम अर्ज करतो आणि बाबांचे जे लोक मनाना बाबाच्या दर्ग्यात येते, श्रद्धा आपली जे अर्पण करते आणि ट्रस्टाचे अध्यक्ष माझा लहान भाऊ माननीय मोहम्मद आबिदभाई ताजी, त्यांना बी मी कोटी कोटी धन्यवाद देतो. का हे कार्य आम्ही जे सुरू केलेलं आहे ते मोठा, फार मोठा काम होय. त्याच्याबद्दल बाबाचा आमच्यावर आशीर्वाद आहे, त्या म्हणून आम्ही याच्यात हिस्सा घेतो आणि मोठ्या प्रमाणानं हे कार्याला आम्ही करतो. कार्यक्रमची सुरुवात अशी आहे, 24 तारखेपासून उर्स सुरू आहे, ते 31 तारखेपर्यंत चालणार आहे. त्याच्यात कार्यक्रम आहे, 25 तारखेला एक कव्वालीचा प्रोग्राम आहे, सुफी संगीत म्हणतात ज्याला, त्याचा प्रोग्राम आहे. आणि 26 तारखेला कवी संमेलन आणि मुशायराचा कार्यक्रम आहे. आणि 28 तारखेला बाबाच्या दर्ग्यातून एक फेरी निघते, ज्याले लोक, मुसलमान लोक, आमच्या समाजाचे लोक संदल म्हणतात. ते फेरी पूर्ण गावाचा फिरून बाबाच्या दर्ग्यात येते आणि त्याच्यात चादर, फूल जे काही आहे अर्पण करतो आम्ही. आणि गावाला देशासाठी, एकतासाठी तेथे प्रेयर करला जाते, प्रार्थना म्हणतात ज्याला. आणि त्याच्या बादमध्ये एक भव्य लंगर, ज्याला भंडारा म्हणतो आपण, मुस्लिम शब्दामध्ये लंगर म्हणतात आणि मराठीमध्ये भंडारा, मोठ्या प्रमाणात भंडाऱ्याचा एक व्यवस्था करतात. आणि ते झाल्याबद्दल 29 तारीखला एक मोठी कव्वालीचे आयोजन केलं आहे, संगीत, सुफी संगीत. त्याच्यात देशातले मशहूर कव्वाल छोटा मजीद शोला आणि चांद कादरी येणार आहे. त्या दिवशी सकाळी लहान पुलाचा, जसे पवित्र पाणी म्हणतात ज्याला, त्याला हिंदीमध्ये, उर्दूमध्ये कुल म्हणतात, ते शिडकाव आहे. आणि 30 तारखे मोठा कुल म्हणून त्याचा जे ती कार्यकर्ता काम करतात त्यांचा सन्मान व आदर करतो आणि त्याला माला गिला, चादर गिदर देऊन त्याच्या भोजन भंडाऱ्याच्या व्यवस्था करून त्यांना आपल्या आपल्या घरी रवाना करण्याचा कार्य केला जाते. आणि बाबा अब्दुल्ला शाह म्हणजे कशाला ओळखतात? बाबा ताजुद्दीनच्या गुरु आहे म्हणून अशाला ओळखतात. गुरु नाही आहे बाबा, बाबांचे गुरु नाही आहे. बाबा एक शाळेत जसं पवित्र कुराणच्या जे ते धर्माच्या पुस्तकाचे वाचत होते, कुराण शरीफ ज्याला म्हणतात, त्याच्यात तेथी 6 वर्षाचे बाबा ताजुद्दीन होते. तर बाबाचा गुजर झाला तिथून आणि त्यांना त्यांच्या गुरुला म्हणला, हे वाचलेला त्याला तुम्ही कशाला वाचता?
तेव्हा बाबांना 16 पारे, म्हणजे आमच्या कुराणात 30 पारे होते, 16 पारे बाबांना बिना पाहला त्यांना वाचून दाखवला. तर बाबांना पेड खजूर ज्याला म्हणतात तोंडात टाकला ना, अर्धा त्यांना दिला ना अर्धा आपण खाल्ले. गुरु नाही आहे बाबांच्या गुरु, ताजुद्दीन बाबांच्या गुरु सागरमध्ये आहे दमवा, त्यांचं नाव आहे हजरत दाऊद मक्की चिश्ती रहमतुल्लाह अलैह, असा प्रमाण करतात. आणि मेडिकल कॅम्पचं जे आम्ही आयोजन केलेलं आहे, माझ्या बंधुवांनो, बहिणांनो, भावांनो, सर्वांना आदरणं हात जोडून मी नम्रता विनंती करतो, हे संधी तुम्हाला जीवनात कधी मिळणार नाही. जे संधी आता आम्ही येथे करत आहोत, तुम्ही आपला कॉपरेशन द्यावा आणि याती येऊन हे महाआरोग्य कॅम्पचा फायदा घ्यावे अशी माझी विनंती आहे. ट्रस्टचे प्रमाणे मी विनंती करतो, माझ्या भाऊ विनंती करते, ट्रस्टचे पूर्ण पदाधिकारी विनंती करते, सर्व कार्यकर्ता विनंती करते, जनताना जास्तीत जास्त प्रमाणात यावं आणि आपला कार्य करावं.
शहरामध्ये बॅनर्स लागले आणि त्या बॅनरच्या खाली काही लोकांचे फोटोज लागतात, ते खुद्दाम म्हणून लिहितात, तर त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
नाही नाही नाही, ती कोणताही खुद्दामचा प्रोग्राम नाही आहे, कुठेही नाही. हे दर्गा याच्यात कोणी Khadim नाही. अगर कोणापाशी असा काही पत्र असेल, काही दिलं असेल, हे Trust जे बसलेली आहे 6 वर्षापासून, हा, तर खादिमच्या अर्थ माने खिदमत गुजार, माने Khadim माने एक त्याची येऊन बाबाची साफसफाई करणारा, 365 दिवस सेवा करणारा.
खादिमचा अर्थ सांगा. सेवा.
आणि त्याच्याबद्दल आम्ही कारवाई करून आता कोणी खुद्दाम लिहिला त्याच्यावर FIR दर्ज करून आम्ही.
नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल.
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी 0% फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी.
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, kamptee. इस वीडियो के प्रायोजक है अब अपने घर को बनाए स्मार्ट और सुविधाजनक.
सुरेश इलेक्ट्रॉनिक्स. ले जाइए सभी ब्रांड्स के होम अप्लायंसेस, वो भी 0% फाइनेंस पर.
हमारा शोरूम आज ही विजिट करें.
बैंक ऑफ महाराष्ट्र के सामने, kamptee.
राणाला kamptee में आपका स्वप्न घर अब हो रहा है संभव. आओ जीवन के ख्वाब को सच करें. हमारे पास आपके लिए स्थानिक प्लॉट हैं. यहां आपको मिलेगा सीमेंट सड़कें जिनमें पेवर ब्लॉक्स लगे हैं, अंडरग्राउंड इलेक्ट्रिफिकेशन, विकसित बागवानी और ओपन एयर जिम. सपनों का घर अब होगा संभव, क्योंकि ये है आपके बजट के अंदर.